हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि हा कालचा ब्लॉग आहे, म्हणजे कर होती करीचा किंक्रातच्या दिवशी. तर आम्ही बनवली होती ही वजडी संध्याकाळी आणि भाकरी. तुम्हाला तर माहीत असेल ओजडी म्हणजे काय, तर ओजडी असते एक प्रकारची भाजी असते. तर ती ओजडी बनवली होती आणि दिसायला बघा किती सुंदर दिसते. आणि आमच्या इथं काही खात नाही आहे, म्हणजे कामगार ते नॉनव्हेज खातच नाही म्हणजे, तर त्याच्यासाठी मी बनवलं होतं वाटाण्याची भाजी म्हणजे ते आणि भात बनवला होता. तर एका माणसासाठी मी एवढीच भाजी केली होती, कारण तो एकटाच खात नव्हता. तर ही वाटाण्याची भाजी होती आणि काही पण खाऊ शकतो तो, चपाती संग पण खाऊ शकत होता किंवा भाकरी संग. तर मी भाकरी आणि चपाती दोन्ही बनवते, कारण माझा मुलगा आहे ना भाकरी खातच नाही. तर आज इथं आम्ही तोडल्या शेंगा, कारण आमच्या इथे घेवड्याची झाडं आहेत, तर आम्ही तोडतो शेंगा. आणि एवढ्या तोडल्या होत्या, कमीत कमी ते एक घमेलं शेंगा भरतील एवढ्या निघाल्या होत्या. तर माझा नवरा म्हणला आत्ता आपण हे वाटून येऊ, म्हणजे बाजारात गेले तरी काय 100-200 रुपये भेटण्यापेक्षा म्हटले जाऊ दे, आम्ही जिथं राहतो तिथं आम्ही ह्या वाटायचा दोघांनी निर्णय घेतला. म्हणजे माझा निर्णय नव्हता बरं का, मी म्हटलं तुम्हाला जे करायचे ते करा, आपल्याला थोड्या भाजीसाठी ठेवा आणि बाकी देऊन टाका. तर माझा नवरा पण म्हटला ठीक आहे. तर एवढ्या शेंगा तर एवढं म्हणजे अजून 10-15 जर झाडं असते आमच्या इथं तर 2 पोती तर सहज निघाल्या असत्या. आम्ही म्हणत होते एवढ्या शेंगा फुकटमध्ये वाटायच्या, तर म्हणत होते का वाटणाऱ्याचं मनसुद्धा मोठं पाहिजे, नाही तर हर प्रत्येक व्यक्ती फुकट नाहीच देत ना, म्हणजे आपली इच्छा असली तरच आपण देतो, नाही तर नाही देत. तर इथं त्यांनी आणली होती पिशवी, म्हणजे आतून पिशवी घेऊन आली आणि ह्या शेंगा भरत आहे का लोकांना देऊन येऊ. आणि ज्यांना ज्यांना शेंगा आम्ही वाटतो इथं, म्हणजे बऱ्याच वेळा आतापर्यंत बऱ्याच वेळा दिल्यात आम्ही, तर त्यांना इतका आनंद होतो, इतका आनंद होतो. तर माझा नवरा घेऊन चालला आहे. मी म्हणत होते नको बाजारात नेऊ, बाजारात नेऊ, पण काय ऐकत नव्हतं. म्हटलं जाऊ दे, बाजारात काय 100 रुपये 200 रुपयेमध्ये काय येणार आहे. तर माझा नवरा खूप मोठ्या मनाचा माणूस आहे, हमेशा लोकांना फुकटमध्ये द्यायचं.